राष्ट्रीय विदर्भ जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित सौ सुनीता भगवान भितकर यवर्सल टॅलेंट बुक ऑफ रेकॉर्ड इंडिया व समृद्धी पब्लिकेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक क्षेत्रात महिलांना शिवणकाम व रोजगार निर्मितीचे कार्य समाजसेवेचे कार्य अविरतपणे करीत असल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार डॉ रवींद्र कोल्हे प्रसिद्धी समाजसेवक पद्मश्री भूषण भारत सरकार यांच्या हस्ते कार्यक्रमाला उपस्थित अतिथी मोनिका समाजसेविका मुंबई श्री मोरेश्वर निस्ताने संगीतकार व गायक डॉ प्रशांत गायकवाड विश्व ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड प्रमुख पाहुणे जगदीश भद्रे रवींद्र दिघोरे सर नागपूर कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक बी एन खरात सर समृद्धी पब्लिकेशन कार्यक्रमाचं सूत्रसंचलन अदिती कोल्हापुरी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम विदर्भ हिंदी साहित्य संमेलन श्री फतेचंद मोर सभागृह झाशीराणी चौक नागपूर येथे संपन्न झाला कार्यक्रमाला विदर्भातील विविध क्षेत्रात कार्य करणारी मंडळी सोहळ्याकरिता मोठ्या संख्येने उपस्थित होते